नमस्कार, डीप मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. 31 डिसेंबर हा कशा पद्धतीने साजरा केला पाहिजे, दारूविरहित कशा पद्धतीने साजरा केला पाहिजे याचा संदेश ते जागोजागी सिग्नलवर ते देत आहेत. आज त्यांच्याकडून आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
नमस्कार, मी अक्षता गोखले. मी इनमध्ये गेले 4 वर्ष काम करते आहे. तसेच आम्ही ह्या प्रकारे विविध कार्यक्रम योजतो, त्याप्रमाणे जनतेचं चांगलं व्हावं किंवा त्यांनी सतर्क व्हावं या गोष्टींमधून. तर प्रत्येक सणाचं किंवा प्रत्येक वर्ष संपताना आजचा दिवस असा आहे की 31 डिसेंबर वर्ष संपतं आहे, तर काही लोक ह्याचा आनंद वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतात. तर आमचा असा उद्देश आहे की प्रत्येक देशाचा नागरिक हा त्याच्या जीवाची किंमत खूप जास्त आहे. तर आमचं फक्त एवढंच म्हणणं होतं की त्यांनी नशामुक्ती असावं आणि स्वतःचा हा दिवस हा स्वतःच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच आपल्या कुटुंबासोबत चांगल्या पद्धतीने सेलिब्रेट करावा.
ह्या 31stच्या पार्टीबद्दल अवेअरनेस करण्यासाठी, का 31st हा आपला सण आहे. खरं तो आपण कसा साजरा केला पाहिजे हे आपल्याला समजलं पाहिजे.
आम्ही अशोकराव माने पॉलिटेक्निकमधून आलो आहे. माझं नाव अथर्व दिवसे. तरी 31 डिसेंबर हा आपण विदाऊट दारूचा साजरा करावा. त्याचप्रमाणे यावेळी 31 डिसेंबरला एकादस आले आहे, त्यामुळे विठ्ठलाच्या हरिनामाच्या गजरात आपण 31 डिसेंबर साजरा करावा.
नमस्कार, माझं नाव श्रेया पाटील आणि मी पण रिसेंटली जॉईन केले इनमध्ये. आम्ही इन थ्रू असे बरेच कॅम्पेन्स करत असतो. यावर्षी 31 डिसेंबरला हे अवेअरनेसचं कॅम्पेन केले because drink and ड्राईव्हच्या केसेस वगैरे खूप होतात, यासाठी आम्ही हे कॅम्पेन केले. Thank you.
नमस्कार, माझं नाव किरण जगताप. मी सायबर कॉलेजची विद्यार्थिनी आहे. मी लास्ट 2 इयर्सपासून सकाळ इनमध्ये काम करत आहे. आजचा हा अवेअरनेस प्रोग्राम जो आम्ही घेतला आहे ते मोस्टली लाईक यंगस्टरसाठी खूपच उपयोगी पडेल आणि आमचा हा प्रयत्न होता की जितके लोक लाईक हे बघतील त्यांना जरासं तरी अवेअरनेस होईल आणि 100मधने ॲटलिस्ट 10 लोकं पण जर यावरती जोर देऊन विचार केलेत तर ॲटलिस्ट ते आज ड्रिंक करायचं थांबवतील. आणि
तुमच्यात आता ह्या प्रोग्राममध्ये कुठले कुठले कॉलेज सहभागी आहेत?
सायबर कॉलेज आहे, CNCVCW, Gokhale college आहे, KIT आहे, अशोकराव माने कॉलेज.
आज सकाळ इनतर्फे सिग्नलवरती अवेअरनेससाठी कॉलेजची मुलं आलेले आहेत. तर यांनी 31 डिसेंबरच्या पूर्वसंध्येला लोकांनी सिग्नलचे पालन करावे, अपघाताचे प्रमाण कमी करावे. सध्या पुढे उद्यापासून रस्ता सुरक्षा अभियान चालू होत आहे. एक महिन्याचं रस्ता सुरक्षा अभियान राहतं, त्या अनुषंगाने सुद्धा लोकांच्यामध्ये अवेअरनेस कर.
मुलांनी अतिशय चांगल्या प्रकारे 31 डिसेंबर कशा पद्धतीने साजरा करावा याची माहिती दिलेली आहे सर्व लोकांना. नक्कीच याच्यातून जनजागृती होईल आणि लोकांना एक चांगला संदेश पोहोचेल एवढं ह्या मुलांनी या पद्धतीने सांगितलेलं आहे. अशाच प्रकारच्या चांगल्या न्यूज पाहण्यासाठी आमच्या डीप मीडिया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत रहा डीप मीडिया. धन्यवाद.